श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण. मनाचे श्लोक क्रमांक त्रेचाळीसचे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगतात की जो मनुष्य प्राणी प्रभू रामचंद्र यांच्या कार्यासाठी देह झिजवतो त्यास काय फलप्राप्ती होते याचे विश्लेषण समर्थ करतात. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगत आहेत की जो मनुष्य प्राणी भगवंताच्या कार्यासाठी आपला देह झिजवीत असतो आणि मुखाने नेहमी प्रभू रामचंद्रांचे स्मरण करीत असतो व जो आपले कर्तव्य उत्तम रीतीने पार पाडत असतो, असा असणारा भगवंताचा भक्त हा धन्य होय. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.